सव्वीस एप्रिल रोजी होणाऱ्या मतदान जनजागृतीसाठी आता शालेय विद्यार्थी देखील रस्त्यावर उतरले आहे. मंगळवारी युनिवर्सल इंग्लिश स्कूलच्या वतीने मतदान जनजागृती अभियान रैली काढण्यात आली होती. नमस्कार चौक पासून ते अण्णाभाऊ साठे चौक पर्यंत ही रैली काढण्यात आली होती. यावेळी हातात फलक घेऊन विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सव्वीस एप्रिल रोजी मतदारांनी मतदान करण्याचे आवाहन युनिवर्सल इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापिका ज्योत कौर पहाडिया यांनी केले.
नमस्कार, मी ज्योत कौर जितेंद्र सिंग पहाडिया, मुख्याध्यापिका, युनिव्हर्सल इंग्लिश मीडियम स्कूल, Nanded. आज आमच्या शाळेच्या तर्फे एक अ, आम्ही मतदान जागरूकता अभियान हे राबविण्यात येत आहे. या मार्फत आम्ही एक शाळेच्या मुलांची रॅली काढण्यात आली आहे. त्या रॅलीतून आम्ही हे जनजागृत करत आहोत की मतदान किती आवश्यक आहे आपल्यासाठी. तर माझी एक विनंती आहे, येत्या सव्वीस एप्रिलला आपण घराच्या बाहेर पडावं आणि आपलं किमती मतदान देऊन लोकशाहीला बळकट करावे. धन्यवाद.